Hi everyone, Marathi recipes with ऋतुजामध्ये खूप खूप स्वागत आहे. आज आपण Kolhapuri kanda lasun चटणीची रेसिपी पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये तुम्हाला चटणीची योग्य पद्धत आणि योग्य प्रमाण मिळेल आणि जर का तुम्ही ही चटणी पहिल्यांदाच बनवत असाल तर हा व्हिडिओ तुम्हाला खूप फायदेशीर ठरणार आहे. तर चला मग आपण आता याची रेसिपी पाहूयात. पण त्याआधी तुम्ही जर मठ्ठ्याची रेसिपी पाहिली नसेल तर त्याची लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तिथून तुम्ही पाहू शकता. आता या चटणीसाठी मी 4 वेगवेगळ्या प्रकारच्या मिरच्या वापरलेल्या आहेत, जसे की बेडगी मिरची 1 किलो, गंटुर मिरची 1.5 किलो, काश्मीरी मिरची पाव किलो आणि लवंगी मिरची पाव किलो. ही आहे काश्मीरी मिरची ज्याच्यावरती सुरकुत्या आहेत आणि ही जी प्लेन आहे ती लवंगी आहे. काश्मीरी मिरची वापरल्यामुळे चटणीला एकदम गडद असा लाल कलर येतो. सगळ्या मिरच्या बाजारातून आणल्या की त्या आपल्याला उन्हामध्ये वाळत टाकायच्या आहेत. त्यानंतर ही जी आहे ती बेडगी मिरची आहे ज्याच्यावरती थोड्याशा सुरकुत्या असतात आणि त्याच्यानंतर ही गंटूर आहे जी की प्लेन असते. आता सगळ्यात पहिल्यांदा आपण या मिरच्या 5 ते 6 तासांसाठी उन्हामध्ये वाळवून घेऊयात. त्यामुळे आपण या मिरच्या अशा प्रकारे पसरवून ठेवूयात. एकदा ऊन दिल्यानंतर आपण याची आता देठं काढून घेऊयात. तर देठं काढताना हा जो वरचा भाग काढून टाकायचा आहे आणि खालचा थोडासा भाग ठेवायचा आहे, त्याला गादी पण म्हणतात. तर त्या गादीमध्ये एक स्पेसिफिक अशी चव असते, मिरचीचा थोडासा तिखटपणा असतो, त्यामुळे अशा प्रकारे तुम्ही देठं काढताना काढून घ्या. आणि एकदा देठं काढून झाली की परत आपल्याला या मिरच्या 2 दिवसासाठी उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. मिरच्या झाला की आपण आता लसणाकडे वळूयात. तर इथे मी 1.5 किलो लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. याची सालं पटकन निघावी यासाठी एक ट्रिक आहे, ती म्हणजे याच्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा तेल टाका आणि चोळून घ्या. तेल लावल्यानंतर आपण याला मिरचीसारखेच 3 दिवस उन्हामध्ये वाळवून घेऊ. सालं पटकन निघण्यासाठी आणखीन एक ट्रिक आहे, ती म्हणजे एक मूठभर ज्वारीचं पीठ घेऊन 2-3 चमचे तेलाचे ड्रॉप्स तुम्ही लसणाच्या पाकळ्यांना चोळून घ्या, त्याने पण सालं लगेचच निघतात. तर आता मी हे उन्हामध्ये वाळवून घेते. त्यानंतर इथे 2.5 किलो जाडं मीठ 3 दिवसासाठी उन्हामध्ये वाळवून घेणार आहोत. बरीच लोक जाडं मिठाऐवजी बारीक मीठ पण वापरतात. चटणी दीर्घकाळ टिकावी यासाठी आपल्याला या सगळ्या गोष्टी वाळवून घ्याव्याच लागतात. त्यानंतर 1.5 किलो कांदा घ्यायचा आहे. कांद्याचं काय करायचं हे मी तुम्हाला नंतर सांगते. आता आपण हे सगळे गरम मसाले एक एक करत बघून घेऊयात. हे सगळे साहित्य मी योग्य प्रमाणासहित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. आता सगळ्यात आधी धणे 750 ग्रॅम, जिरे 250 ग्रॅम, शहाजिरे 40 ग्रॅम, सफेद तीळ 150 ग्रॅम, बडीशेप 150 ग्रॅम, खसखस 50 ग्रॅम, दगडफूल 25 ग्रॅम, दालचिनी 100 ग्रॅम, काळी मिरी 75 ग्रॅम, लवंग 75 ग्रॅम, जायपत्री म्हणजे जावित्री 25 ग्रॅम, रामपत्री 25 ग्रॅम, तमालपत्री 30 ग्रॅम, चक्रीफूल 40 ग्रॅम, मसाला वेलची 25 ग्रॅम, हिरवी वेलची 10 ग्रॅम, सौरेगड्डे 50 ग्रॅम, हिंग खडा 25 ग्रॅम, चिरफळ 10 ग्रॅम, ही अशा प्रकारची चिरफळ असते. नाकेश्वर 10 ग्रॅम, ही थोडीशी काळी मिरीसारखी असते. सुंठ 25 ग्रॅम, 1 लिटर शेंगदाण्याचं तेल, याच्याने चटणीला वास खूप छान येतो. हे आहे 1.25 किलो सुके खोबरे. सुके खोबरे हे मी किसून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर याचे मोठे तुकडे करून तळून घेऊ शकता. आता आपण सगळा गरम मसाला एक एक करत भाजत नेणार आहोत. त्याच्यासाठी कढई मी इथे गॅसवरती तापत ठेवलेली आहे. त्यामध्ये आपण पहिल्यांदा धणे घालूयात. धणे छान भाजले गेले पाहिजेत. मंद गॅसवरती रंग बदलेपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. साधारण मला इथे 5 ते 6 मिनिटं लागलेली आहेत धणे भाजायला. धणे भाजल्यावरती खूप खमंग वास सुटतो, तेव्हा ओळखायचे की धणे भाजले गेलेले आहेत. धणे आता आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊ. त्यानंतर जिरे पण वास सुटेपर्यंत भाजून घेणार आहे. आपण जेव्हा मसाले भाजतो तेव्हा मसाल्यांचा वास यायला लागतो, त्यावरून समजावे मसाले भाजले गेलेले आहेत. त्यानंतर परत आपण इथे बडीशेप घातलेली आहे. बडीशेप पण आपण वास सुटेपर्यंत थोडीशी भाजून घेऊ. त्यानंतर आपल्याला शहाजिरे 1-2 मिनिटांसाठी भाजून घ्यायचे आहेत. शहाजिरे जास्त भाजायचे नसतात. त्यानंतर सफेद तीळ, सफेद तीळ पण आपण 2 ते 3 मिनिटं भाजून घेऊ. त्यानंतर खसखस फक्त आपल्याला गरम करून घ्यायची आहे, जास्त भाजून घ्यायची नाहीये. त्यानंतर दालचिनी पण आपल्याला सेम गरम करून घ्यायची आहे. हे सगळे गरम मसाले आपल्याला नंतर एकत्रच करायचे आहेत, त्यामुळे मी या भांड्यामध्ये एकत्र घेत आहे. आता आपण काळी मिरी भाजून घेऊ. काळी मिरी लवंग फक्त 2-2 मिनिटं आपल्याला भाजून घ्यावे लागतील. त्यानंतर लवंग भाजून घेऊ. आता आपण चक्रीफूल भाजून घेऊ. चक्रीफूल पण भाजायला 1-2 मिनिटं लागतील. त्यानंतर मसाला वेलची भाजून घेऊयात. हिरवी वेलची भाजून घेऊयात. आता आपण जायपत्री आणि रामपत्री दोन्ही भाजून घेऊ. आता दगडफूल भाजून घेऊयात. दगडफूल इथे छान भाजून झालेले आहेत, याला वाडग्यामध्ये काढून घेऊ आणि मग सुंठ भाजून घेऊयात. त्यानंतर चिरफळ भाजायला घेतलेले आहेत, हे पण आपल्याला 1-2 मिनिटं भाजून घ्यावे लागतील. त्याच्यानंतर नाकेश्वर.
इथे आपण बिना तेलाचे जे मसाले भाजायचे होते ते सगळे भाजून घेतलेले आहेत. आता आपण तेल वापरून जे मसाले तळणार आहोत ते तळून घेऊयात. तर इथे मी 1 चमचा कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये आपण हे तमालपत्र टाकू. तमालपत्र आपण 2 ते 3 मिनिटं तेलावरती भाजून घेऊयात. तमालपत्र झाल्यानंतर त्याच तेलामध्ये हिंगाच्या वड्या पण भाजलेल्या आहेत. हे भाजून झाल्यानंतर इथे मी अर्धा ग्लास तेल कढईमध्ये गरम करत ठेवलेलं आहे. तेल गरम झालं की याच्यामध्ये आपण सोरेगड्डे घालून तळून घेऊयात. तुम्ही इथे बघताय की तेलामध्ये किती छान असे फुलून वर आलेले आहेत. अशा प्रकारे आपल्याला छान तळून घ्यायचे आहेत. गरम तेलामध्ये हे छानपैकी फुलून येतात. इथे आपला संपूर्ण गरम मसाला भाजून झालेला आहे. हा मसाला थोडासा थंड झाल्यानंतर पिशवीमध्ये भरून ठेवा. लसूणला 3 दिवस ऊन झालेले आहे, तर त्याच्यानंतर मी इथे लसूण झोडपून त्याची सालं काढून घेतलेली आहेत. त्यानंतर खोबरे मी अशा प्रकारे खिसून घेतलेले आहे. तुम्ही हवं तर खोबऱ्याचे मोठे तुकडे करून तळून घेऊ शकता. खोबरे भाजण्याकरिता एका कढईमध्ये आपण 2 चमचे तेल घेऊयात. तेल गरम झाले की आपण खोबरे थोडे थोडे करत भाजून घेणार आहोत. चटणी चांगली दीर्घकाळ टिकावी यासाठी आपल्याला खोबरे चांगले लालसर कलर येईपर्यंत भाजून घ्यावे लागते. खोबरे चांगले भाजून झालेले आहेत, तर आता आपण हे एका वाटग्यात काढून घेऊ आणि राहिलेले खोबरे परत याच पद्धतीने भाजून घेऊ. चटणी करायच्या आदल्या दिवशी कांदा शिजवून घ्यायचा आहे. एका पातेल्यामध्ये मी कांदा घेतलेला आहे, तो गॅसवरती ठेवून मंद आचेवरती शिजवून घेणार आहे. पहिल्यांदा आपल्याला तेल न टाकता हा कांदा शिजवून घ्यायचा आहे. थोड्या वेळाने हा कांदा शिजत यायला लागतो. साधारण इथे कांदा शिजत ठेवल्यानंतर 1 तास झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण एक मूठभर जाडं मीठ टाकून घेऊ. मीठ टाकल्यामुळे कांदा लवकर शिजायला मदत होते. मीठ टाकल्यानंतर इथे 15 ते 20 मिनिटांनी कांदा ब्राऊन व्हायला सुरुवात झालेली आहे. आता आपण याच्यामध्ये कडवलेलं तेल टाकून घेऊयात. त्यासाठी अर्धा लिटर शेंगदाण्याचं तेल इथे कढईमध्ये कडवून घेतलेलं आहे. ते आता आपण या कांद्यावरती ओतून घेऊयात. तेल टाकल्यानंतर परत 15 मिनिटं आपल्याला हा कांदा शिजवून घ्यावा लागतो. अशा पद्धतीने आपला इथे कांदा शिजला गेलेला आहे. तर साधारण इथे 1.5 ते 1.75 तास लागलेले आहेत. कांदा थोडासा थंड झाला की आपण हा एका डब्यामध्ये भरून ठेवू.
दुसरीकडे मिरच्यांना आता 3 दिवस झालेले आहेत, पूर्णपणे या वाळलेल्या आहेत. पूर्ण कडक उन्हामध्ये आपल्याला या मिरच्या वाळवून घ्याव्या लागतात, नाहीतर चटणी खराब होण्याची शक्यता जास्त असते. मिरच्या भरून झाल्यानंतर हा जो बियांचा गाळा आहे ना तो आपल्याला टाकून द्यायचा नाहीये, तो आपण चटणीमध्ये वापरणार आहोत. त्यासाठी तुम्हाला या बिया थोड्याशा ते कढईमध्ये भाजून घ्याव्या लागतील. मिरच्या, सगळा गरम मसाला, लसूण, खोबरे, कांदा, मीठ हे सगळे साहित्य मिरची कांडप केंद्रामध्ये नेऊन चटणी बनवून घेऊयात. या केंद्रावरती लसूण आणि खोबरे कटर आहे, त्यामुळे मला लसूण बारीक करण्याची गरज पडली नाही. तुमच्या इथे जर लसूण कटर नसेल तर तुम्हाला लसूण मिक्सरमधून बारीक करून न्यावी लागेल. कांदा घातल्यानंतर इथे खोबरे आणि लसूण पण घालणार आहेत. आणि अशा प्रकारे आपली Kolhapuri kanda lasun chutney तयार झालेली आहे. तर इथे 3 किलोच्या मिरच्यांच्या प्रमाणामध्ये 11 ते 12 किलो चटणी बनते. आता चटणी घरी आणल्यानंतर आपल्याला ती एका प्लास्टिक शीटवरती पसरवून घ्यायची आहे, म्हणजेच हलकीशी फॅनखाली थंड करून घ्यायची आहे. आणि अशा प्रकारे हाताने गुठळ्या फोडून घ्यायच्या आहेत. चटणीला खूप असा मस्त कलर आलेला आहे आणि वास तर पूर्ण घरभर सुटलेला आहे. व्हेज नॉनव्हेज कशामध्येही तुम्ही ही चटणी वापरू शकता, खूप छान पदार्थ होतात. आता सगळ्यात महत्त्वाचे म्हणजे याची साठवण्याची पद्धत. तुम्हाला जर चटणी दीर्घकाळ टिकवायची असेल तर एका चिनी मातीच्या बरणीत भरून ठेवा. चिनी मातीच्या बरणीत तुम्ही खाली जाडं मीठ आणि हिंगाची एक वडी टाकू शकता, जेणेकरून चटणीला बुरशी लागणार नाही. आणि जी रोजच्या वापरायला चटणी लागणार आहे ती एका दुसऱ्या बरणीमध्ये काढून घ्या आणि याच्यामध्ये ओला चमचा वगैरे घालू नका. अशा प्रकारे ही चटणी तुम्हाला 1.5 ते 2 वर्ष तरी पुरेल. सगळे साहित्य मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथे तुम्ही पाहू शकता. Kolhapuri kanda lasunची चटणी आवडली असल्यास व्हिडिओला लाईक आणि शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूयात नवीन व्हिडिओसोबत. Till then take care, bye.